नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत.
सासवड नगरीमध्ये महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष आदरणीय अमृतभाऊ मारणे, त्याचबरोबर दुसरे उपाध्यक्ष रोनकजी शेट्टी यांचं सासवड नगरीमध्ये, त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदेशचे सचिव आदरणीय अजिंक्य भैया टेकवडे, पुणे जिल्हा भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष साकेतभाऊ जगताप यांचं प्रथमतः या सासवड नगरीमध्ये सहर्ष असं स्वागत करतो. या सदस्य नोंदणी अभियानासाठी आज पुरंदर तालुक्यामध्ये साकेतजीच्या माध्यमामधून काल वाघेरे कॉलेज असेल, पुरंदर हायस्कूल असेल, अशा बऱ्याच ठिकाणी कार्यक्रम झाले, चांगली नोंदणी झाली. आदरणीय जिल्हाध्यक्ष असतील अजिंक्यभाई असेल यांच्या माध्यमामधून चांगल्या प्रकारची नोंदणी या पुरंदर तालुक्यामधून युवकांची होत आहे.
पिसर्वेला कॅम्प घेतला.
पिसवरे ठिकाणी या ठिकाणी अजिंक्यभाई यांच्या माध्यमातून कॅम्प घेतला. प्रत्येक गावागावामध्ये आज बूथवरती कॅम्प घेतलेले आहेत. चांगल्या पद्धतीची नोंदणी होत आहे. या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्याबद्दल पुरंदर तालुका भाजपा युवा मोर्चाच्या वतीनं, पुणे जिल्हा भाजपा युवा मोर्चाच्या वतीनं या ठिकाणी अमृतभाऊ मारणे यांना या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. त्यांना या ठिकाणी पुणे जिल्हा भाजपा युवा मोर्चाचे अध्यक्ष आदरणीय साकेतभाऊ जगताप यांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात येत आहे.
फास्ट नियोजन झालं.
वेळ नाही.
11 थांबले असते.
ओके.
त्याचबरोबर प्रदेश उपाध्यक्ष आदरणीय रोहितजी शेट्टी यांना या ठिकाणी प्रदेशचे सचिव आदरणीय अजिंक्य भैया टेकवडे यांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात येत आहे.
भैयांचा सत्कार घ्या ना आपण.
करा, हो गया. ओके.
त्याचबरोबर त्यांची नुकतीच प्रदेशच्या सचिवपदी निवड झाल्याबद्दल पुरंदर तालुका भाजपा युवा मोर्चाचे उपाध्यक्ष आदरणीय अमोल जगताप यांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात येत आहे.
नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाने फार मोठं यश संपादन केलेलं आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाची मोठी घोडदौड चालू आहे. पुरंदर हवेली मतदारसंघात देखील मोठ्या प्रमाणावर पक्ष सदस्य नोंदणीचं काम चालू आहे. जिल्ह्याचे नूतन अध्यक्ष आपल्यासमोर साकेतजी जगताप आहेत की ज्यांनी ही मोहीम अतिशय वेगाने सुरू केलेली आहे आणि त्याला फार मोठा प्रतिसाद मिळेल. साकेतजी, काय जिल्हाध्यक्ष झाल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला, जिल्ह्यात कशा प्रकारे प्रतिसाद मिळतोय?
प्रथमतः मी आज पुरंदर तालुक्यामध्ये आमचे राज्याचे विक्रांतदादा पाटील असतील, अनुपदादा मोरे असतील प्रदेशाध्यक्ष, त्याचबरोबर उपाध्यक्ष अमृतजी मारणे असतील, जे या संयोजनाचे सदस्य नोंदणी अभियानाचे प्रमुख आहेत. त्याचबरोबर दुसरे उपाध्यक्ष या ठिकाणी रौनकजी शेट्टी आहेत. त्याचबरोबर आमच्या राज्याचे सचिव अजिंक्य भैया टेकवडे यांचं पुरंदरमध्ये स्वागत करतो. खरं तर पार्टीने मला ही जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिल्यानंतर पूर्ण जिल्ह्यामध्ये मी या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण दौरा चालू केला. दौंड असेल, बारामती असेल, इंदापूर असेल, पुरंदर, भोर, वेल्हा, मुळशी, खडकवासला प्रत्येक ठिकाणी जाऊन प्रत्येक मंडल अध्यक्ष असतील, युवा मोर्चाचे पदाधिकारी असतील, सर्वात जणांना भेटून त्या त्या ठिकाणी नवीन सदस्य नोंदणी अभियान या ठिकाणी चालू केलं आहे. काल पुरंदरमध्ये काल 7 तारखेला राज्यभर सर्वत्र आदरणीय सर्वच वरिष्ठ नेत्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मेगा ड्राईव्ह घेतला. त्या मेगा ड्राईव्हमध्ये आम्ही या जिल्ह्याच्या प्रत्येक विधानसभेच्या महाविद्यालयामध्ये हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्तपणे आम्ही पूर्ण केला आणि चांगला विद्यार्थ्यांचा, युवकांचा चांगला प्रतिसाद आता भारतीय जनता पार्टीला आहे.
भाजपा सदस्य नोंदणी अभियानाचे प्रमुख मारणे साहेब आपल्या समोर आहेत. सर, काय आपलं नाव?
अमृतजी मारणे माझं नाव आहे. मी या नोंदणी अभियानाचा पश्चिम महाराष्ट्राचा प्रमुख आहे. आपले नवनिर्वाचित अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष साकेतदादा व त्यांची पूर्ण टीम यांच्या मार्गदर्शनाने मी गेले 2-3 दिवस त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आहे. काल आम्ही जो मेगा ड्राईव्ह घेतला तो पुरंदर हवेली असेल, त्याच्यानंतर भोर, दौंड तालुका असेल, यामध्ये जवळजवळ 6000पर्यंत युवकांची नोंदणी झालेली आहे. म्हणजे नवीन युवक हे भारतीय जनता पार्टीमध्ये आपण सभासद म्हणून ते स्वइच्छेने तयार होत आहेत. त्याचप्रमाणे आजसुद्धा आम्ही जे काही काल उर्वरित राहिलेले ठिकाणं आहेत, म्हणजे उदाहरणार्थ जेजुरी वगैरे त्या भागामध्ये आहेत, आम्ही आता त्या भागामध्ये सुद्धा आज नोंदणी आम्ही करत आहोत. तर या नोंदणीच्या ड्राईव्हमध्ये भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून कॉलेजचे जे तरुण असतील, तरुणी असतील, म्हणजे यूथ जे आहे ज्यांचं वय वर्ष 25 ते साधारणतः 35 आहे, हे मोठ्या प्रमाणात आपल्या भारतीय जनता पार्टीच्या विचारांशी जोडत आहेत. त्यामुळेच आपल्याशी नोंदणी होत आहे.
पश्चिम महाराष्ट्रात याला कसा प्रतिसाद आहे आणि हे कशा प्रकारे तुम्ही मोहीम राबवणार आहात?
आम्ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्ही साधारणतः 50,000 आम्ही पर्यंत आम्ही आत्ता काहींचे 40,000 झालेत, काहींचे 50,000, काही जिल्हे असे आहेत की ते 50,000सुद्धा प्रत्येक जिल्ह्यामध्ये क्रॉस झालेले आहे. हा आमचा मेगा ड्राईव्ह हा येत्या 15 तारखेपर्यंत आमचा मेगा ड्राईव्ह हा चालू राहणार आहे. तर नवनवीन युवक असतील आणि युवकांबरोबरच 40 ते 50 वयापर्यंतचे सुद्धा नागरिकसुद्धा यामध्ये या ड्राईव्हमध्ये सहभागी होत आहे. याचा आम्हाला आज भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि एक युवक म्हणून सुद्धा याचा आम्हाला अभिमान आहे. अशा पद्धतीने आमचे 15 तारखेपर्यंत हा ड्राईव्ह चालू राहील.
काय आपण साधारण टार्गेट काय ठेवलेलं आहे आणि आपली अपेक्षा काय आहे तरुणांकडून?
आम्ही पूर्ण पश्चिम महाराष्ट्र असू दे किंवा पूर्ण महाराष्ट्रामध्ये आम्ही 25 लाख युवकांपर्यंत आम्ही जोडण्याचं टार्गेट निश्चित केलेलं आहे. त्यापैकी आम्ही एक साधारणतः आत्तापर्यंत एक साधारणतः 16 ते 17 लाखापर्यंतचा आम्ही पूर्ण महाराष्ट्र म्हणून आम्ही टार्गेट आखलेले आहेत. आम्ही युवकांमध्ये जागृती हेच करतो, युवकांमध्ये आम्ही युवकांना जोडून घेतोय. याचं कारण असेल याच्यानंतरचा आमचा टप्पा राहणार आहे की नुसतेच आम्ही त्यांना सभासद आणि मेंबर करून घेत नाही आहोत, तर त्यांच्यापर्यंत आम्ही जाणार आहोत. त्यांचा डेटा आमच्यापर्यंत पूर्ण आलेला आहे. युवकांना असतील तर युवकांच्या ज्या ज्या वेगवेगळ्या योजना आहेत, म्हणजे त्यांचा रोजगाराचा प्रश्न असेल, त्याचनुसार जे काही शासनाच्या ज्या काही योजना येतात आहेत, म्हणजे उद्योगधंद्यांसाठी जी असणारी MSME योजना असेल, त्याच्यानंतर व्यवसाय चालू करण्यासाठी कर्ज जी बिगर व्याजी कर्ज योजना असेल, ही त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं आमचं उद्दिष्ट आहे.
तरुणांना किंवा तरुणींना तुम्ही यासाठी काय आवाहन करू इच्छिता?
तरुण व तरुणींना मी ऑलरेडी आम्ही गेले 10-15 दिवस जे काही ड्राईव्ह चालू आहे त्यामध्ये आम्ही आवाहन करतच आहोत की आपण जे काही यूथ आहेत आपण या ड्राईव्हमध्ये तसेच आपण भारतीय जनता पार्टीचे आपण मेंबर व्हा. आम्ही आपल्यापर्यंत म्हणजे तुम्ही या परिवारामध्ये सामील व्हा. तुमच्या ज्या काही अडीअडचणी असतील किंवा तुम्हाला शैक्षणिकपासून म्हणजे विद्यार्थ्यांना शैक्षणिकपासून तर रोजगारापासून ते प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या ठिकाणी अडचणी येईल तिथं भारतीय जनता युवा मोर्चाचे सर्व पदाधिकारी हे तुमच्याबरोबर कायम असतील, ही मी आपणाला युवा मोर्चाच्या वतीने ग्वाही देतो.
भारतीय जनता पक्षाचं राज्यात आणि देशात दोन्हीकडे सत्ता आहे. या राज्याचे देशाचे जे विकासाचे प्रकल्प आहेत ते जर ग्रामीण भागात पोहोचवायचे असतील तर तरुण तरुणींनी या पक्षामध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाहन मारणे साहेबांनी केलेलं आहे. धन्यवाद.